नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपण पहिल्या दिवसापासून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुमच्या कामाचा जो व्हिडिओ असेल तो नक्की पाहून घ्या. आणि आज जे मी कालच्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले होते महिलांना, तर त्यांनी मला उत्तर दिलेले आहेत आणि बऱ्याच महिलांचे प्रश्न पण आपल्याला आलेले आहेत. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर सांगणार आहोत काय आहे. पहिला आपल्याला जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यावर आपण बोलूया. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की मी जो कालचा व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यात सांगितलं होतं, जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कुठलाही मेसेज येणार नाही, कारण जिथं तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला असेल त्यांना ऑनलाईन फॉर्म करणं खूप गरजेचं होतं. जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तरच तुम्हाला कुठलाही मेसेज येणार आहे किंवा तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, तुम्ही जर योजनेचे पात्र असाल तर. हा मुद्दा आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं होतं की त्या ठिकाणी जाऊन चेक करा तुमचा फॉर्म ऑनलाईन भरलाय का तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन भरला होता, कारण ही प्रोसेस सर्व ऑनलाईन होती, बरोबर. तर हे मला बऱ्याच महिलांचे अशा कमेंट आहेत. आज बऱ्याच महिलांचे मला फोनही आले की ताई आम्हाला अजिबात कुठलाही मेसेज आला नाही, आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे. तर बघा तुम्ही हे जरा एकदा चेक करून घ्या की तुमचा फॉर्म ऑनलाईन झालाय का नाही. आणि दुसरं म्हणजे जे प्रश्न आपल्याला आलेले आहेत, तर आज महिलांना जे प्रश्न पडला होता की एडिटचं ऑप्शन नाही, एडिटचं ऑप्शन नाही, एडिटचं ऑप्शन नाही, तर बऱ्याच महिलांच्या आपल्या चॅनलवर पण कमेंट आहेत, बऱ्याच महिलांचे मला फोन पण आलेले आहेत आणि मेसेज सुद्धा आहेत की ताई आम्हाला एडिटचं ऑप्शन आलंय आणि आम्ही फॉर्म एडिट करून भरला आहे. फॉर्म रिसबमिटचं पण ऑप्शन आलंय. मी सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये तुम्हाला येणार आहे एडिटचं ऑप्शन आणि तसंच त्याचबरोबर तुम्हाला रिसबमिट म्हणजे फॉर्म रिसबमिटचं सुद्धा ऑप्शन येणार आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय, म्हणजे जर तुम्ही नारी शक्ती ॲपवर भरला असेल किंवा वेबसाईटवर भरला असेल, तर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी चेक करायचं आहे की तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलंय का. जर एडिटचं ऑप्शन आला असेल, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, तुम्हाला एडिटचं ऑप्शन आला असेल तर नक्की व्यवस्थित फॉर्म एडिट करा. म्हणजेच तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते व्यवस्थित सबमिट करा, ज्याच्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट झाला होता किंवा कायमस्वरूपी रिजेक्ट झाला होता. तर तुम्ही काय करायचं आहे, तर परत एकदा त्याच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, रिसबमिट करायचा आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही चुकीचं दिलं असेल, आधार कार्ड चुकीचं दिलं असेल किंवा ॲड्रेस चुकीचा असेल, मोबाईल नंबर चुकीचा असेल, अकाउंट नंबर काय जे काही तुमचं कशा कुठल्याही कारणामुळे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर नक्की तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला असेल, जरा फॉर्ममध्ये जाऊन चेक करा. ऑनलाईन ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय तिथे चेक करा की तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला आहे का. आणि आला असेल तर ह्या वेळेस मात्र अजिबात काहीही चूक करू नका. 10 वेळा फॉर्म चेक करा की तुम्ही व्यवस्थित भरलाय का. तुम्हाला चेक काय करायचं आहे, हमीपत्र, बरोबर, हमीपत्र चेक करायचं की तुम्ही हमीपत्र जे दिले त्याच्यावर तुम्ही सिग्नेचर केलंय का, ते सिग्नेचर पहिले चेक करा, कारण त्याच्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर हमीपत्रावर तुमचं सिग्नेचर असणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुम्ही या योजनेच्या पात्र आहात का ते पण चेक करा.
जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तरच तो फॉर्म रिसबमिट करा, नाही तर नका करू, कारण का परत तो रिजेक्ट होणारच आहे. त्यामुळं तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तो फॉर्म तुम्ही रिसबमिट करा, एडिट करून परत भरा. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल, अकाउंट नंबर चुकला असेल, जे काही तुमच्या चुका झाल्या असतील त्या व्यवस्थित एडिट करा, व्यवस्थित परत भरा. मला बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट होत्या ताई की आम्ही आधार कार्डच्या ऐवजी रेशन कार्ड दिलेलं आहे, रेशन कार्डच्या ऐवजी आधार कार्ड दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर काही महिलांच्या अशा कमेंट होत्या की आम्ही हमीपत्राच्या जागी आधार कार्ड दिले किंवा हमीपत्राच्या जागी आम्ही रेशन कार्ड दिले. तर तुम्ही ज्या काही चुका केल्या असतील ना त्या व्यवस्थित बरोबर करा. अगोदर तर एडिटचं ऑप्शन आलंय का चेक करा. कोणाकोणाला एडिटचं ऑप्शन आलं आपल्या या व्हिडिओवरती नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्याला समजायला पाहिजे ना की एडिटचं ऑप्शन आलं का नाही, कारण आपण सांगत होतो की येणार आहे येणार आहे. तर ते पण सांगा की मला आपल्या चॅनलवर पण कमेंट आहेत, पण अजूनही कोणाला आलंय कोणाला नाही आलं तर नक्की तुम्ही कमेंट करा की तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. जसं मी सांगितलंय की ऑफलाईन फॉर्म भरलाय तर चेक करा की तुमचा फॉर्म ऑनलाईन आहे का. त्याचबरोबर व्यवस्थित माझं एकच सांगणं आहे, यावेळेस तुम्ही फॉर्ममध्ये काही चूक नका करू, व्यवस्थित फॉर्म भरा. आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांना खूप टेन्शन आले की ताई आम्हाला पैसे नाही आले, आम्हाला पैसे नाही आले. तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काही काळजी करू नका. बऱ्याच म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येणार आहेत. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे मी सांगणार आहे ते मला आजही बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या आणि फोन पण आले होते की फॉर्म भरायचा आहे आम्हाला, तर आता कुठं भरता येईल, कारण ऑनलाईन फॉर्म आता भरता येत नाही. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, कालच्याही व्हिडिओत सांगितले, परत सांगतेय, कारण व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात ना आपला तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर आपल्या व्हिडिओमध्येच मिळणार आहेत, कारण मी सगळ्या प्रश्नांचे उत्तर तिथेच दिलेले आहेत तुम्हाला. पण तुम्ही तो व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे तुम्हाला मला प्रश्न विचारावं लागतं आपल्या चॅनलवरती किंवा फोन करून किंवा मेसेजमध्ये, बरोबर. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला आत्ता ज्या आपल्या तुमच्या विभागातल्या म्हणजे ज्या तुमच्या विभागातल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे. तर अंगणवाडी सेविकांची भेट घ्या, त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी जावा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तर नक्कीच त्या ठिकाणी जा आणि फॉर्म भरा. आणि जर तिथं काही अडचणी येत असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करा, मग त्याच्या हिशोबाने तुम्हाला आपण काय असेल ते उत्तर पण देऊया आणि तुमच्या काय अडचणी असतील तर ते पण सोडवायचा प्रयत्न करूया. तर बघा तुमचे प्रॉब्लेम आता बरेचसे सॉल्व्ह झाले ना. ज्या महिलांना एडिटचं ऑप्शन नव्हतं त्यांना एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. तर आता अजून बाकीच्या राहिलेल्या समजा कुणाला आलं नसेल एडिटचं ऑप्शन तर नक्की कमेंट करा, आपण त्याच्यावर पण बोलूया, म्हणजे तुम्हालाही एडिटचं ऑप्शन येईल. तसं तर सर्वांना आलंय, पण तुम्ही एकदा फॉर्ममध्ये जाऊन चेक करा, ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरला तिथे चेक करा आलंय का नाही. नसल आलं तर कमेंट करा, आला असेल तर फॉर्म व्यवस्थित एडिट करून रिसबमिट करा, परत एकदा फॉर्म भरा. तो फक्त फॉर्म भरला ना तुम्ही एकदा आत्ता की तो एकदा व्यवस्थित परत चेक करा की काही चुका झाल्या नाही आहेत ना तुमच्या, ते सर्व चेक करून परत तो फॉर्म भरा.
तुमचा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह झालेला आहे. राहिले पैसे, तर जेव्हा तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल तेव्हा तुम्हाला पैसे येतील. बऱ्याच महिलांचा मला असा प्रश्न होता की ताई आमचा फॉर्म जुलैमध्ये भरलाय पण अजूनही पेंडिंग आहे. तर बघा काय चुकलंय का तिथं तुमचं, कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो पेंडिंग आहे, एकदा चेक करून घ्या. जर इन रिव्ह्यू असेल तर तो अजून चेक झाला नाही याचा अर्थ असा होतो. जेव्हा चेक होईल तो तुम्हाला काय असेल ते मेसेज येईल. पण तुमचा फॉर्म जर अजून तुम्ही जुलैमध्ये भरला आणि अजून चेक झाला नाही, अजूनही तो पेंडिंग दाखवतोय, तर कुठल्या कारणास्तव तुमचा जो फॉर्म आहे तो पेंडिंग आहे ते चेक करायचं आहे, ते चेक करून घ्या. आणि जर तुमचा फॉर्म अजून पेंडिंग आहे तर मग अजून रिव्ह्यूला गेला नाही, मग कशामुळे गेला नाही तर ते तर मला सांगता नाही येणार तुम्हाला, पण नक्की पहिले एकदा चेक करून घ्या तुमचा फॉर्म का पेंडिंग आहे ते. आणि तो चेक झाला की तुम्हाला नक्की मेसेज येणार आहे, काळजी करू नका. आणि बऱ्याच महिलांना सांगितलंय आपण की फॉर्म तुमचा जर फॉर्म अप्रूव्हल आहे, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर एक एक महिलांना पैसे येणार आहेत, काळजी करू नका, कोणाकडेही लक्ष देऊ नका, नक्कीच तुम्हाला पैसे येतील. आणि दुसरा विषय जो मला सांगायचा होता की मला बऱ्याच महिलांच्या अशाही कमेंट आहेत की ही योजना जी हिचे फॉर्म जे भरायचे आहेत किती तारखेपर्यंत, तर काल पण सांगितले सध्या तरी 30 सप्टेंबरच तारीख दिलेली आहे, पण जर तारीख वाढली तर आपण नक्कीच परत सांगूया. मी कालच्या व्हिडिओत पण तेच सांगितले, कारण तर आता तर आपल्याला 30 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरायचे आहे, तर नक्कीच फॉर्म भरा. तुम्ही फक्त एक चेक करायचा आहे तुम्ही या योजनेच्या पात्र आहात का. जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर नक्की तुम्हाला पैसे येतील आणि नक्की तुम्ही फॉर्म सुद्धा भरू शकता. तर अंगणवाडी सेविकांकडे जा आणि तिथे जाऊन तुमचे फॉर्म भरून घ्या. मी किती महिलांना सांगत होते फॉर्म भरा भरा, अजून महिलांनी फॉर्म भरले नाही. मला आत्ता मेसेज आणि फोन येतात की आमचे फॉर्म भरायचे राहिले ताई, आम्ही कुठं भरायचे फॉर्म म्हणून, एवढे दिवस नाही भरले आणि आता त्यांना असं वाटतं की आपण पण भरावं. तर बघा तुम्ही जा अंगणवाडी सेविकांकडे, तिथं जाऊन चौकशी करा काय असेल ते, तिथं जाऊन फॉर्म तुमचा भरून घ्या. जे काय असतील डॉक्युमेंट त्यांना व्यवस्थित द्या. आधार सीडिंग करून घ्या अगोदर, जर फॉर्म भरताय ना तर अगोदर आधार सीडिंग करून घ्या, ते खूप महत्वाचं आहे. आधार लिंक करून घ्या बँकेमध्ये आणि तुमचा फॉर्म भरा. तर हे तुमच्या प्रश्नांवर उत्तर होते. तुम्हाला एडिटचा ऑप्शन मिळालेला असेल, सर्व महिलांना आनंद झाला असेल. आता एडिटचा ऑप्शन आलं, बऱ्याच महिलांना पैसे आले, त्यांनाही आनंद झाला असेल. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.